लढत चालवली.
5 पळतो या मैदानातला, 5 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय.
कोण होतोय फायनल साठी पात्र?
लढत पड्याला बावधनकरांचा थैमान आहे, आड्याल गौडीकरांचा सोन्या, पड्याल थैमान आड्याल सोन्या.
अटी आणि तडीची लढत आहे.
इकडे करंट आहे अतिशय सुंदर आणि लढत झाली काटाकीर. बघा कोण कोण गावलंय बघा, एवढं सोपं नाही, वाचले आता.
आपा
होय, गाड्या सोडाय गेले या राव बाहेरनं.
सेमी फायनल 5 चा निकाल.
गाड्या सोडाय गेलेले बाहेरनं चालत या दादा.
सेमी फायनल 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 5 चा निकाल तास क्रमांक 5 मधून पडली गाडी नंदिनी ॲग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाची ओळी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, अशोक दादा कांबळे बावधनकरांचा थैमान पळाला, गाडी फायनल साठी पात्र.